शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता वितरित केला आहे. पटकन चेक करा आपलं खातं. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बनारसमधून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता हस्तांतरित केला आहे. या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये पाठवण्यात आले आहेत. सरकारने नऊ पॉईंट सात कोटीहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार पाचशे कोटी रुपये हस्तांतरित केले आहेत. आधार कार्डद्वारे तुम्ही ही रक्कम आली का ते तपासू शकता. पीएम किसान सन्मान निधीच्या लाभार्थ्यांनी प्रथम पीएम किसान वेबसाईटवर जावे. त्यानंतर तेथे बेनिफिशिया स्टेटसवर क्लिक करून तुमचा आधार क्रमांक आणि खाते क्रमांक विचारला जाईल, तो सबमिट करावा. तुम्ही दोन्हीपैकी कोणताही एक भरून पुढे जाऊ शकता. डेटा मिळवा वर क्लिक केल्यावर लाभार्थ्यांची यादी दिसेल, तसेच देयकांची माहिती देखील समोर दिसेल. जर पैसे आले नाहीत तर काय करावे? ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात पैसे मिळाले नाहीत त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. सर्वप्रथम त्यांनी ई के वाय सी केले आहे का हे तपासावे. जर ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण झाली नसेल तर प्रथम ती पूर्ण करा. सरकारने ई के वाय सी अनिवार्य केले आहे. दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. पंतप्रधान किसान सन्मान निधी ही केंद्र सरकारची योजना आहे. तिचा पहिला हप्ता दोन हजार एकोणवीस मध्ये हस्तांतरित करण्यात आला होता. तेव्हापासून वर्षातून दोन हजार रुपयांचे तीन हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित केले जातात. या शेतकऱ्यांना सरकारकडून दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. कोणते शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात? भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. शेती असणे आवश्यक आहे. लहान किंवा सीमांत शेतकरी असावा. दहा हजार रुपयांपेक्षा जास्त पेन्शन मिळत नसावी. आयकर भरणा नसावा. अशा पात्रतेचे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.